आता ही शेवटची कुस्ती आहे. माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वतीनं संपतराव अण्णांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लावलेली आहे. बाबा ते बाबांचं एक काम महत्त्वाचं असल्यामुळे बाबा निघून गेलेले आहेत आता, आणि ही शेवटची कुस्ती आहे. आणि मी पहिल्यांदा बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीनं कुस्ती शौकीन जे इथं उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक असा आभार मानतो. प्रचंड अशा उत्साहामध्ये बांबवडे कुस्ती याबद्दल बांबवडे कुस्ती कमिटी कुस्ती शौकीनांचं स्वागत करते आणि आभारही मानते.
ही आता सगळे.
ख्याती आहे.
रवी पुजारी हे पंच आहेत या कुस्तीसाठी.
महाराष्ट्राच्या कुस्तीचा अनुभव असणारे व्यक्ती आहे.
ही व्यक्ती आहे.
शाबास आहे. सचिन पुजारी नाव त्यांचं आहे. आणि पुढं फोटोग्राफर बघा. अरे वा वा वा, भाऊंचा आवडता माऊली कोकाटे, लाल चड्डी परिधान केलेला, उजव्या पायामध्ये निकाब घातलेला, त्याचा हनुमान आखाड्याला सराव करतोय गणेश दांगटचा पठ्ठा आहे.
आणि बाप्पा
उपमहाराष्ट्र केसरी पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये सराटी गाव त्याचा आहे. टाळ्या वाजवा की जरा, शाबास. आणि सचिन पुजारी कुस्तीतला जादूगार. जादूगार कशाला कुठल्यातला म्हणावं, कुस्तीतला एमडी आणि कुस्तीतला जादूगार, कुस्तीतला रत्नपारखी, कुस्तीतला शास्त्री अशी ख्याती आहे या मैदानाची. एकमेकाचा डाव ताकदीचा अंदाज घ्यायचं चालू आहे. तिथं सूचना दिलेली आहे. पेपर जार झळकणार. आठ ते नऊ पत्रकार आहेत धनाजी पाटील इथं. कुठल्याच मैदानाला एवढे पत्रकार आले नाहीत. पत्रकारांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या निवेदकांच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. आणि या मैदानाला, या यात्रा कमिटीला सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. गर्दन खेच पंजा के पक्का डावा जो पवित्रा, पवित्र तो देश पावन ते कुल, इथे जन्मले हरीचे दास. एकेरी पट काढला तिथं तो हेरे पंचांचा निर्णय माऊली कोकाट्यानं आणि बचाव करतोय नयन कुमार. अशी ख्याती आहे. सचिन पुजारी सूचना देत आहेत. समाजाचा एक प्रकारचा जीव असतो पत्रकार. समाला समाजाला जागृत करण्याचं काम पत्रकार मंडळी करतात, अशी ख्याती आहे. कब्जा घेतलेला आहे नयन कुमारना.
माऊली कोकाटे जवार कोपराचा घुटना ठेवला, खालून निसटण्याचा माऊलीचा प्रयत्न. दोन माऊली या मैदानाला लाभल्या, एक माऊली जमदाडे आणि माऊली कोकाटे. किल्ली तोडून बाहेर आलेल्या, टाळ्या वाजवा जरा. पंचांचा निर्णय चांगला राहणार आहे, खट्ट आहे. जयंत पाटील आहेत, सचिन पुजारी आहेत, फोटोग्राफर आहेत संजय चव्हाण आणि सर्व सज्जन प्रेक्षक यात्रा कमिटी आणि स्पॉन्सर दानशूर व्यक्ती धन्यवादास पात्र. डाव उजवा पवित्रा, गर्दान खेत, पंजा की पक्कड, मागा ढकलण्याचा प्रयत्न. कुस्ती मात्र निकाली झाली पाहिजे. सचिन वाजता सूचना त्यांना दिलेली आहे. शास्त्री कुस्तीतले. अरे बाप रे, किरपट डुबून जाऊन काढला आणि तिथंच स्तब्ध झालेली कुस्ती. नंतर कोपराचा घुटना खालून निसटण्याचा प्रयत्न, माऊली कोकाट्याचा खालून निसटण्याचा प्रयत्न. गणेश दांगटनं हनुमान आखाड्याला जागा दिली पुण्याला. गणेश दांगटचा पट्टा आहे, उपमहाराष्ट्र केसरी इंदापूरजवळ सराटी गावचा, अशी सात बारा खाते उतारा त्याचा आहे. काय घडतंय बघूया. खालून निसटण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय अंतिम रामला घुटना ठेवला बघा. नयन भारतामध्ये एक नंबरचा प्लेअर, शबास आहे माऊली कोकाटे आणि नयन कुमार रुस्तुमे हिंद. शबास, सिकंदर शेख रुस्तुमे हिंद झाला. बघा
घुटना.
घुटण्याचे प्रकार बघा, तिथंच दाबलेला आहे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंचा मनोदेवता आणि न्याय देवता.
घुटना घुटना डावावरती माऊली कोकाटे हा पैलवान विजयी झालेला आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या. घुटना डावावरती माऊली कोकाटे विजयी.